पण तिकडे गेले. ए मगाचे चुकान गेले. असू, एवढं भिकारी नाही. हॅलो, बेस जरा माऊली, बेस जरा कमी करा. हॅलो हॅलो. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे फाटक्याक किंमत वाढली हो, चांगल्या किंमत रवलेली नाही. मी सुद्धा भजनच केलं होते ना हो पहिल्यांदा. भजनाची सुरुवात केली, भजन या रूपान केले, पण मी आता तुम्ही दिलास म्हणून इज्जत राखलास, 200 रुपये तरी झाले. आणि त्यांनी भजनच केला आणि त्यांनी आणि दुसरं काय नाच केला नाही, पण त्याका जवळजवळ हजाराच्या लेवल का गेलो तो. म्हणजे आज फाटक्या किंमत वाढली, चांगल्या किंमत रवलेली नाही. चांगली पॅन्ट घेऊन गेलास तर 1000 रुपये आणि ढोपरावर भोका पडलेली 2000 रुपये. तसो विषय झालो ह्यो. होय, फावड्याक किंमत इली आज, चांगल्या किंमत नाही. 2 वर्षे जो मी हय येऊन टाकला घासतय तो मेलय कर्मान. आणि JCB आणला नाही खड्डे मारूक यंदा. हो, यंदा म्हणतात खड्डे मारूक JCB, फावडा घेऊन येऊया. गेले या वर्षी फावडा आणलेला आहे. सदरो म्हणता तू कोणी दिला न तो सांग. तुका कोण, तू जळत कित्या माझ्या सदऱ्या? तुका कोण देत नाही तर तू बघ ना. माका देणारे हत महाराष्ट्रात देत, पण आज वाटता कसा माहिती आहे, मी लग्न केले आणि तू हळदी केल्यासारखं वाटत. तू पिवळो पडलो. मी लग्न केले आणि तू हळदी केलं. आणि शेवटची ओर म्हणता माझी आ. शेवटची ओर तुका टाकूक दिलंय तर ना, 19व्या ओरीतच तुका टाकीन या करू. शेवटच्या ओरीपर्यंत थांबणारच नाही. शेष आणा खुर्ची, खुर्ची आणूक द्यावा त्यांका. त्यांका वाटलं का इतके कोणी येऊचे नाही, पण जोडी फेमस आहे फावड्याची नी. तू खुर्ची तरी जरा तुझा सोंडके असा करून नेऊन ठेवू जातो. ए JCB, तू खुर्ची तेवढी जर लाव जा, असा सोंडक्या पुढे काढ असा. भारी टाकल्यावर चढलो तो माझ्या. काय नशीब आहो माझा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तिकडे बारी गावात करते तेव्हा मराक सगळे टकल्यारच चढतात. नाही हय इल्यावर सुद्धा ह्यो टकल्यार डायरेक्ट. झगा बघा आणि म्हणता माझ्या टकल्याकडे बघा. या बुवा मंडळान काय विचार केला न बघ. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकर आणि पार्वती.
मांडीवर बसला गणपती. लुकू मुकू बघ आमच्या पप्पाने. या मंडळाने टकला आणला. हो बुवा, संगम बुवा बारी दिल्यापासून रोज फोन त्याचे बुवा संगम. आता तो अनुप सुद्धा तरी गेलो होतो चुकान म्हणून. इतक्या प्रेम बुवा. आणि त्यांनी काय विचार केला नाही बघ या वर्षी. या मंडळाने टकला आणला, या मंडळाने टकला आणला, फावडा आणि टकल्याची जोडी लय भारी गमतीची. जेसीबी आणि टकल्याची जोडी लय भारी गमतीची. लोक लुकू मुकू बघतात चांगला. ही देवगडची धरती, ही देवगडची धरती, टकल्यावरती उंदीर खाडकुड करती. ही देवगडची धरती, ही देवगडची धरती, ही देवगडची धरती. बुवा म्युझिक पण माका माहिती होतं ह्यो फावडो माझ्या टकल्यावरच चढणार, म्हणून म्युझिक मारताना सुद्धा मी तीच मारले. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या संसाराला घर कुल नवं. नव्या घरामंदी काय नवीन घडलं, नव्या घरामंदी काय नवीन घडलं. घर कुलात समद वेगळं होईल, केस येतील केस जातील, भोग सरल सुख येईल. केस येतील केस जातील, भोग सरल सुख येईल.
बस ते बुवा बक्षीस येत ना तुका, ती प्रत्येक नोट काढून बघ बुवा, त्याच्यावर फोटो सुद्धा माझो. ए बघ बघ बघ, हा ना, हा तुम्ही आता काढून ठेवलाय, भारीच आहे तो. तू सदरो माका वाटतं जायपर्यंत फाडणार माझं. हो इकडनं कोणीतरी पटकन म्हटलं, पण नाटका केल्यासारखं म्हणजे भारीच आहे ना. काय त्यांनी बुवा गुढीपाडव्या उद्या गुढीपाडव्याबद्दल बुवा या प्रेझेंट दिलेला या माझा नशीब आहे ना टकल्याचा. हो ना, आणि या जोगेश्वरीतच घेतलंय. ह्या तुझा सत्य, तुका कोण देत नाही कसो. तू खंत सगळ्यांका, प्रेम कर प्रेम. कळला फावडे, तिचे दात तात्या विंचू सारखे वाटतात ना. तात्या विंचू सेम तसंच दिसता तो. भारीच आणला यंदा काही सुनता. कुर्रम कुर्रा पापड घे, कुर्रम कुर्रा. बुवा पूर्वीचो काळ वेगळो होतो रे. पूर्वी बुवा ब्लॅक अँड व्हाईट TV होती, ब्लॅक अँड व्हाईट. आणि रामायण लागलेला असायचा, अँटेना काहीतरी आंब्यावर लावी तशी. गावात आमच्या आंब्यावर किंवा फणसावर सुटको लावलेलो असा रामायण लागलेला असायचा आणि एका दरवाजावर ठेवी आणि एका आंब्यावर चढवीत अँटेना फिरवू. आणि तो दरवाजावर तो सांगायचो, ए राम दिसता सीता दिसत नाही, जरा तिकडे फिरव. तो घराघरा आंब्यावर चढान बुवा अँटेना फिरवी, पण रामायण काय सरळ दिसेना. मग तो सांगा राम सीता दिसतात, लक्ष्मण गायब झाले, जर अजून तकडे फिरव. ह्या सगळा फिरवीपर्यंत बुवा रामायण संपायचा, पण तर सरळ दिसेना, मुंगळे घाव घाव घाव. बुवा अज्ञान होता पण समाधान होता त्या काळात, बरोबर ना. आज विज्ञान असून समाधान नाही. ह्या माका सांगायचं आता मॉडेल बदललं. त्या सह्याद्री चॅनलवर बुवा एक महिला येऊन रोज सांगायची आजचं वातावरण खूप छान आहे. बघितलं असतं ती TV तशी वर खाली हलत असा, तरी पण ती सांगायची आजचं वातावरण खूप छान आहे. म्हणजे अज्ञान होता पण समाधान होतं. नाटका बसवायचे, हे आता सदऱ्यावरनं बोललाच म्हणून सांगते, सामाजिक नाटक बसवायचे गावात आणि हिरोच्या हातात ठेचण्याची बंदूक देत आणि बारच बरीनच त्या बंदुके, नुसती बंदूक मोकळी बंदूक देत आणि विलन का मारूचो असा, डाकूक मारूचो असा आणि ॲटॉम बॉम्ब वाल्याक स्टेजच्या पाठी ठेवी. फा झाला तू भियालो, तोंडान ठॉ केल्यावर सुद्धा भियालो तो. अंग काढला आणि तीन रसो कापलो.
तू नाही ना भियालं? बघा, ठॉ झालं तर दात हांदाळती. ठॉ झाला की डाकून पडायचा. आणि अशीच बुवा हिरोच्या हातात बंदूक दिलेली आणि नाटक चालू आणि हिरोचा वाक्यफेक, अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो. हिरोचं वाक्य, अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो. असो 4-5 वेळा बॉम्ब आटलो, पण ॲटॉम बॉम्ब काय पेटईना आणि विलन काय मरायना. तो मरणा केलो, अरे ए थांब, तुला मी आता ठार मार. त्याच्यापेक्षा तो डाकू होतो तो मेल्याच जमा, कारण ते का वाक्य नव्हतं हो. कधी तो ठॉ करताना कधी पडतंय, तो खुटासारखं उभो यो, अरे ए थांब, तुला मी आता ठार मार. शेवटी डायरेक्टरच्या लक्षात येईल की काहीतरी ॲटॉम बॉम्ब वाल्याचो प्रॉब्लेम झालो. मागे जाऊन बघितलं तर त्याचो दोष नव्हतो. थंडीचे दिवस असल्यामुळे माचीस दिलेली शेळेली आणि तो कांडावडी तेवढा फुकट जा. ह्यो मेलो, अरे ए, तो कांडावडी ह्यो, अरे ए. शेवटी डायरेक्टरने पडद्याच्या खालून एक चाकू सरकवला आणि त्या हिरोक सांगला ना, आजच्या दिवस ते का चाकूवान मार. तो हिरो म्हणतो, अरे सगळ्या लोकांच्या समोर चाकू कसा घेणार? म्हणून त्यांनी आपल्या पदरचाच वाक्य टाकलं आणि त्या पुस्तकात नव्हता. अरे ए, आज मी तुला या बंदुकीनेच मारणार होतो, पण आज या गोळीला सुद्धा लाज वाटते तुला मारण्याची. आणि बंदूक फेकून दिला आणि चाकू हातात घेतला आणि पुन्हा वाक्य फेक, अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो. असं म्हटल्याबरोबर ॲटॉम बॉम्ब पेटलो. तो डाकू हसतच खाली पडलो, कारण आयुष्यात पहिल्यांदा ऐकला ना तो चाकवाचो बार होता तो. म्हणजे अज्ञान होता पण समाधान होता. आज विज्ञान असून बुवा समाधान नाही, बरोबर ना? आणि ह्या मंडळाबद्दल काय सांगतस बुवा, बरोबर ना? मग तो असो काय एकदम बावचाळल्यासारखो. तो एकदा सदरो घालून ना ह्यो समीर कदम बुवा स्टेजवर गेलो आणि असंच माझ्यासारख्या नवीन जॅकेट घातलेला म्हणून टकाटक मध्ये जॅकेट घालून स्टेजवर एका माणसाक सांगता, ए कम here, come here म्हटल्यानंतर तो माणूस स्टेजवर इलो आणि परत त्या माणसाक जाण्यासाठी काय म्हणतात इंग्लिशमध्ये तर ह्याका माहिती नाही. त्याका सांगितलं ना कम here, तो माणूस इलो आणि ह्यो टेन्शनमध्ये आता एका परत जाऊसाठी काय म्हणायचा. मग ह्यांनी काय केलं आणि त्याका सांगितलं तू हयच थांब. आणि ह्यो त्या माणसाच्या जाग्यावर गेलो आणि त्याका सांगता, ए कम here, म्हणजे इतको खुळो आहे, घे लिहून दाताड्या.
तू टकल्या म्हणशील तेवढा दाताड्या म्हणणार. बाकी बरा ना? तू शोधतं काय आता? तू शोधतं आता काय बोलायचं काय? असू दे. या ठिकाणी बुवा अतिशय चांगली सुरुवात तुमची झाली आणि मी ताच सांगितले ना, पहिल्या सुरुवातीकच बुवा तुमचं चांगलं सांगितलं की आवाज तर एवढा बुवांचा अप्रतिम आहे, नादखुळा गणपती पुळा. मी चांगलं सांगितले तरी सुद्धा तुम्ही माझ्या त्या बार लावला नाही. अरे म्हणजे टकल्यावर पडलो तर भाजान मारा का नाही होचा, म्हणून मी आपला हात धरले रे, तुका संरक्षण तरी या. तुझे केस कापू किती रुपये घेता? 500. माझे 1000 घेता, 1000. शोधून कापूचे लागतं, शोधून. Extra charge. अरे तू एक एक धरून दिवसभर कापीतच असता. इकडे बघ, थकल्याकले हो, शोधून कापीत असतात. बाकी तुझा बरा रे, मशीन घेतला की भाद्रवीत नेला. माझे शोधूचे लागतात रे, भाजावळ झाली ना सगळी. आणि तुम्ही जास्तीच केलात जरा बुवा आणि सगळ्या बोलान बोल, त्यालाच खर्च नाही माका. साधारण एवढा असला तरी सगळ्या बाजूसून झालर मध्ये डॉलर. बास, बाकी बरा ना? तू पिवळो कित्या पडलो? कावीळ काहीतरी तुझं प्रॉब्लेम, पिवळो झालो ना. असू दे. बाकी भारी आहे. मनोरंजन तुमचं 100% होणार, कारण गजरातून जास्त मनोरंजन करूया. रूपाचा ध्यानाचा अभंग पडायचो आणि आपण आपल्या वाटेक लागायचं. आणि उद्या मग जेटे वरती यूट्यूब का हेडिंग द्यायचा, पुजारी बुवांनी समीर कदम बुवांना झोडले जबरदस्त, टाकल्याने घासले बिसले, असा काहीतरी वरती द्यावा हेडिंग, जबरदस्त चालला. नाही तर त्याचा द्यावा, समीर कदम बुवांनी पुजारी बुवांना दाताने चावले, चावले देवा चावले. तो बघा बघा किती वाजता त्याका फोन इलो हा बघा. या मोबाईलमुळेच वाट लागली आणि तो माका सदरो कोणी दिला तो विचारता. असू दे. संकेत गुरव यांच्याकडून 101 रुपयाचा पारी दिलास तरी आता मिशाळ बुवा पण त्यांका घाम खंय फुटता. पण ता आपण बुवा लोक आहो, तुम्ही त्याका दिलास तरी माका समाधान हा ना, पण त्याका समाधान हा काय बघा. तू मोबाईल मध्ये तो आता पॅटर्न लॉक खोलता. असू दे. हो बुवा, मी असा मनोरंजन म्हणून बोललो, पैशाचा उगीच केला.
सन्माननीय कुडतरकर बुवा यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आले. बुवा, मी असंच म्हटलं होतं माझ्या म्हणून, आता तो त्याच्यावर बोलणारा मागान घेतच म्हणून त्याका एक पॉइंट दिलास दिलास, पण पैशाचा उगीच केलास असं म्हणतात ना. एखादो पाहुणो इलो की म्हणतात तो चायचा उगीच केलास नाही, 4-5 कप उडवता मग. होय, दुपारी 12 वाजता येणार नाही तो पाहुण्याक सांगले जेवणाचा उगीच केलास नाही, ह्या आळा मारणार. पद्धत एक म्हणण्याची. या ठिकाणी प्रशांत जेटे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. एक शिगम्याचा गाणं घेऊन सांगितलं नाही होतं म्हणून त्या शॉर्टकटमध्ये ह्याच्यावरच. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय, गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुणी मनामध्ये भरला, मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुणी मनामध्ये भरला. टाळ माझे पायात पाय माझे तालात नाचते मी जोरात मोरावानी, टाळ माझे पायात पाय माझे तालात नाचते मी जोरात मोरावानी. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात, काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात. गोड गोड गुपित ग साजणे, गणा धाव रे गणा पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तुझं दर्शन आम्हाला जाऊ रे. गणा धाव रे गणा पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तुझं दर्शन आम्हाला जाऊ रे. या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग घेऊया. हॅलो, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. चार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. चार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
झळमती श्रवणी कंठी कौस्तुभ मणी विराजित. मकर कुंडली झळमती श्रवणी कंठी कौस्तुभ मणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. आ आ आ आ आ आ. 16 बरस की, 16 बरस की काली उम्र को सलाम, ऐ प्यार तेरी पहली नजर को सलाम, ऐ प्यार तेरी पहली नजर को सलाम, प्यार तेरी पहली नजर को सलाम. आ आ आ आ. भगव्यासाठी भगव्यासाठी लाविले पणाला प्राण, आ भगव्यासाठी लाविले पणाला प्राण. ओ साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम, ओ साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम, ओ साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम. आ आ आ आ. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे सर्व सुख पाहिन तुका म्हणे मातेची सर्व सुख पाहिन श्री मुखावडीने.